नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण राज्य उत्पादन शुल्क विभागाचं 12 जून 2024 रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. जाहिरात प्रसिद्धीपत्रक आहे हे. राज्य उत्पादन शुल्क विभाग महाराष्ट्र राज्य यांच्या अंतर्गत आलेलं हे अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र शासनाच्या अखत्यारीतील राज्य उत्पादन शुल्क विभागातील विविध कार्यालयातील लघुलेखक निम्नश्रेणी, लघुटंकलेखक, जवानी वाहन चालक गट क प्रवर्गातील आणि चपराशी गट ड संवर्गातील सरळ सेवेची रिक्त पदे नामनिर्देशाद्वारे भरण्याकरता राज्यस्तरीय स्पर्धा परीक्षा ऑनलाईन पद्धतीने मेटी CS यांच्याद्वारे घेण्यात आलेली आहे. सदर परीक्षा दिनांक 8 जानेवारी 2024 ते 14 जानेवारी 2024 या कालावधीत घेण्यात आली आहे. चपराशी व जवान या पदाची परीक्षा अनुक्रमे 1 व 4 दिवसात विविध सत्रात घेण्यात आलेली आहे. सदरची परीक्षा ऑनलाईन असल्यामुळे प्रत्यक्ष सत्रात वेगवेगळे प्रश्न विचारण्यात आले होते. त्यामुळे काठिण्य पातळीमध्ये समानता राहावी म्हणून गुणांचे समानीकरण नॉर्मलायझेशन करणे आवश्यक असते. या दोन्ही पदासाठी ज्या उमेदवारांनी परीक्षा दिली आहे त्यांना नियमित व समानीकरण normalisation means standard division method या पद्धतीने मिळालेले गुण या विभागाच्या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आलेले होते. तर त्याच्या संदर्भातला आलेले संपूर्ण अपडेट आहे. लघुलेखक निम्नश्रेणी, लघुटंकलेखक, जवानी जवान वाहन चालक गट क संवर्गातील चपराशी गट ड संवर्गातील लेखी परीक्षा निवड झालेल्या उमेदवाराची यादी या विभागातील संकेतस्थळावर 14 जून 2024 दुपारी 12:30 नंतर पाहता येईल. याच्या संदर्भातलं आलेलं हे 12 जून 2024 रोजीचं अपडेट आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाचं हे संपूर्ण यादीत जे विविध पदासाठी जी भरती प्रक्रिया झालेली आहे त्याच्या संदर्भातलं आजचं आलेलं हे संपूर्ण अपडेट होतं. तर ज्या विद्यार्थ्यांनी राज्य उत्पादन शुल्क विभागाची जी वरील पदे आहेत, लघुलेखक निम्नश्रेणी, लघुटंकलेखक, तसेच जवान, जवानी वाहन चालक, चपराशी अशा विविध पदासाठी घेण्यात आलेले जे पेपर आहेत त्याच्यासाठी परीक्षा दिलेले आहे किंवा अर्ज केला होता त्यांनी त्यांचं हा यादीमध्ये नाव 14 जून 2024 रोजी चेक करायचं आहे. तर हे होतं संपूर्ण आलेला अपडेट. ही माहिती तुम्हाला कशी वाटते ते कमेंटमध्ये सांगायचं आहे व अशाच प्रकारची माहिती पूर्ण अपडेटेड माहितीची व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ लाईक केला नसेल तर लाईक करून घ्यायचे आणि तुमच्या मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करत राहायचे, म्हणजे त्यांनाही याचा नक्कीच लाभ होईल. धन्यवाद.